नमस्कार युट्युब फॅमिली, तर स्वागत आहे आपलं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे दोन मोठ्या आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेले आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि इकडे अद्रक लसूण आणि इथे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि इकडे थोडे काजू आणि थोडे बदाम आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण मसाला भाजून घेऊ. तर आता आपण तव्यावर तेल टाकलेलं आहे थोडंसं आणि आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता इथे आपण तव्यावर कांदा टाकून घेतलेला आहे आणि तो कांदा आपण आता छान भाजून घेऊ. जास्तही भाजायचा नाही, असा थोडा लाल ब्राऊन होईपर्यंत थोडा फ्राय करून घ्यायचा कांदा, कारण की पनीरच्या भाजीला काही जास्त म्हणजे असा भाजलेला जास्त कांदा नाही पाहिजे, थोडा ब्राऊनच पाहिजे. अद्रक आणि लसूण पण आपण याच्यामध्येच फ्राय करायला टाकून घेऊ, म्हणजे भाजी चवीला एकदम मस्त छान होते. तर आपला कांदा आता इथे म्हणजे आता फ्राय होत आला आहे. आता थोडंसं आपण अजून हे करून घेऊ आणि नंतर मग आपलं खोबरं आणि काजू बदाम टाकून घेऊ त्याच्यामध्ये. मी टोमॅटो फ्राय नाही करत, कारण की ते मसाला मग जास्तच म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये मसाला परततो ना तेव्हा म्हणजे वेळ पण खूप लागतो आणि मी म्हणजे मग असं कच्चाच टोमॅटो काढते मिक्सरमधून आणि डायरेक्ट तेलामध्ये टाकायचं सुरुवातीलाच. भाजी छान होते, म्हणजे त्या जास्त आंबट पण नाही लागत आणि भाजी पण छान होते मस्त अशी तर्रीवाली. तर आता इथे आपला कांदा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे खोबरं आधी आपण काजू टाकून घेऊ आणि ते भाजून घेऊ. आता आपण खोबरं टाकून घेऊ भाजायला. कोणी कोणी खोबरं म्हणजे वापरत नाही पनीरच्या भाजीला, पण मी टाकते, कारण की जास्त टोमॅटो आणि कांदा जास्त टाकला ना मग म्हणजे टमाटर जास्त वापरलं तर भाजी म्हणजे आंबटच होते जरा, त्याच्यामुळे. आणि आमच्या घरी म्हणजे जास्त आंबट भाजी आवडत नाही. तुम्हाला कशी आवडती तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपला मसाला आता छान म्हणजे फ्राय झालेला आहे, आता आपण काढून घेऊ.
आता आपण मसाला मिक्सरला बारीक करून घेऊ. तर इथे आता आपण मसाला बारीक करून घेतला आहे मिक्सरला आणि इथे टोमॅटोची प्युरी पण काढून घेतली. तर मी इकडे आता पावशेर पनीर घेतलेलं आहे, ते आपण कट करून घेऊ छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये. तर आपलं पनीर कट करून झालं आहे आता. आता कढई पण ठेवलेली मी गॅसवर, कढई पण तापली आपली. आता तेल टाकून घेते मी कढईमध्ये. इकडे मी 2 पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तेल तापलेलं आहे आपलं आता. आता त्याच्यामध्ये मी थोडे खडे मसाले घेतलेले, शहाजिरे, लवंग, दालचिनी आणि एक इलायची हिरवी आणि तमालपत्र, हे आपण याच्यात टाकून घेऊ. आणि आता आपण याच्यात जी टमाट्याची प्युरी गेलेली ना ती टाकून घेऊ. टाकून घेतली. आता तेल जास्त तापल्यामुळे ना ती जरा जास्त म्हणजे वरती उडाली ते. आता टोमॅटोची प्युरी अशी छान फ्राय करून घ्यायची मस्त, म्हणजे मग याचा म्हणजे टमाट्याचा आंबटपणा निघून जातो. टोमॅटो आता छान फ्राय झालेले आहे. आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊ. लाल तिखट टाकलं आहे मी 1 चमचा आणि एक आपलं कांदा लसूण मसाला टाकला आहे थोडा, एक अर्धा चमचा आपला घरगुती मसाला टाकला आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि पनीर मसाला मी नंतर टाकला. आता हे छान फ्राय झाले आहे. आता आपण याच्यात जे वाटण केलेलं आहे ना ते वाटण टाकून घेऊ. तर आता मी याच्यामध्ये आपलं वाटण टाकून घेतलेलं आहे. हे पण छान असं फ्राय होऊन देऊ. कोणी कोणी ना काजू बदाम जास्त टाकतात, तर पण माझ्याकडे नव्हते तेवढे जास्त आणि मला ते म्हणजे टाकायला एवढे काही जास्त परवडतही नाही, त्याच्यामुळे मी काही जास्त टाकलेली नाही. आमच्याकडे तर अशीच बनवता भाजी, तुमच्याकडे कशी बनवता ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान लागते अशी भाजी आणि एकदम म्हणजे जास्त काही हे नाही आहे, आपलं म्हणजे घरगुती घरच्या साहित्यामध्येच बनवलेली, जास्त काही मसाले नाही आणि काही म्हणजे जास्त हे सांगितलेलं नाही टाकायचं, साधी सिंपलच बनवलेली मी. आता छान मसाला असा परतून घ्यायचा आपला तेल सुटेपर्यंत. आपला मसाला आता छान फ्राय झालेला आहे, तेल पण सुटलेलं आहे छान. आता मी याच्यामध्ये जे पनीरचा जो मसाला आहे ना त्याच्यामध्ये मी थोडंसं दूध टाकून मिक्स करून घेतलेला आहे मसाला आणि ते आपण टाकून घेतलं त्याच्यामध्ये. होता माझ्याकडे म्हणजे जरा जास्त नव्हता, थोडाच होता म्हणून मी तेवढाच टाकला.
छान ही भाजी अशी म्हणजे छान लागते अशी सिंपल भाजी. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कशी लागते तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आपला मसाला आता छान फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये आता आहे ना आपण पनीर सोडून घेऊ. आणि आता याला छान मिक्स करून घेऊ असं आणि पनीरला पण असं छान फ्राय करून घेऊ मसाल्यामध्ये, मग छान भाजी टेस्टी लागते मस्त. माझ्या मिस्टरांना तर खूपच आवडते अशी छान भाजी, मस्त लागते. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीनुसार आणि मिक्स करून घेऊ. तर आता आपण इथे ना गरम पाणी टाकून घेऊ भाजीमध्ये, जेवढं लागतं तेवढं, म्हणजे जास्त नाही टाकायचं कारण की पनीरची भाजी घट्ट छान लागते, पातळ छान नाही लागत. तर मी इकडे गरम पाणी केलेलं आहे, ते टाकून घेते. पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला मी छान मिक्स करून घेते आणि भाजीला थोडं 1-2 मिनटं छान अशी उकळी काढून घेते मस्त, म्हणजे शिजू देते. तर भाजी आपली आता छान शिजलेली आहे. मी त्याच्यावर थोडंसं पनीर किसून टाकते, म्हणजे भाजी चवीला छान लागते आणि भाजी मस्त अशी म्हणजे घट्ट होते भाजी, त्याच्यामुळे टेस्ट पण छान येते. तर मी आता इथे पनीर किसून टाकलेलं आहे. आता याच्यावर आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. तर तयार आहे आपली अशी मस्त झणझणीत पनीरची भाजी, हॉटेलसारखी एकदम छान. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी लागते तर सांगा कमेंटमध्ये मला. आणि व्हिडिओ बघितल्यावर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर भेटू आपण अशाच आता एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.